त्यांनी पैसे देण्यासाठी सही केली. तर सन्माननीय मुळे साहेब आज पहिल्यांदा त्यांना जॅकेटमध्ये बघतोय. हा? सोमवारी पण असतो. धनंजयजी जगदाळे, रोहित पानकरे, रामचंद्र गरुटे, राजेश्वर काळगे, सर्व माझ्यासोबत आलेले अधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी. मी सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर पनवेलकरांना मनापासून धन्यवाद देतो. आज आपल्यामध्ये ते नसले तरी खऱ्या अर्थानं त्यांचं स्वप्न आम्ही सगळे पुरं करतोय. खरं तर माझ्या हातामध्ये जर असते अधिकार तर त्या हॉस्पिटललाच मी त्यांचं नाव दिलं असतं आज. परंतु दुर्दैवानं याच कामामध्ये असताना त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे एका मुलांना त्यांना स्वतःच्या घरामध्ये ट्रीटमेंटसाठी नेलेलं असताना येताना अपघात होऊन ते आपल्यातनं निघून गेले. आणि आताच मला कांबळे साहेब सांगत होते की अधिकारी कसा असला पाहिजे, तर याचं स्ट्रक्चर तयार करण्यासाठी त्यांनी परदेशातले देखील प्लान बघितलेले होते. आणि म्हणून मला असं वाटतं की परदेशातले प्लान बघून तयार झालेला महाराष्ट्रातला हा पहिला दवाखाना असेल. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली आहे. मला विशेषतः स्वामी इन्फ्रास्ट्रक्चरच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत. आज अतिशय चांगली इमारत त्यांनी रत्नागिरीच्या सौंदर्यामध्ये भर टाकणारी उभी केली, त्याच्यामुळे त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. आणि शेवटी पालकमंत्री मंत्री आलाय म्हटल्यानंतर अजून एक मजला पाहिजे, दुसरा मजला पाहिजे, तिसरा मजला पाहिजे, ही मागणी स्वाभाविक आहे. पण एका अटीवर मी वरचा मजला जाहीर करतो. जर चिपळूणचं हेडक्वार्टर तुम्ही रत्नागिरीमध्ये आणणार असाल तर आजच तुमच्या वरच्या मजल्यासाठी 1 कोटी रुपये माझ्या मंजूर झाले असं मी जाहीर करतो. कारण ही काळाची गरज आहे. बाजूला मेडिकल कॉलेज आहे. शेवटी मी आताच डॉक्टर पनवेलकरांचा एक फोटो बघितला, ट्रीटमेंट करतानाचा फोटो आहे. आणि मला ज्यावेळी सांगण्यात आलं की डीपीसी मधनं पैसे दिले पाहिजे, मी मुळेला सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. त्याच्या मागची भूमिका हीच होती की आम्ही देखील अशा आमच्याकडे पाळीव प्राणी जे आहेत त्यांना डॉक्टर न मिळाल्यामुळं, हॉस्पिटल न मिळाल्यामुळं त्यांच्या जाण्यानं देखील आमच्या घरामध्ये दुःख झालेलं आहे. म्हणजे बाबूशेठ असतील, मी असेल, सुदेश मयेकर असतील, आणि प्राणी मित्र किती कोण आहेत मला माहित नाही, पण माझ्याकडचे जर तुम्ही पाळीव प्राणी बघितले तर अख्खं हॉस्पिटल भरले एवढे माझ्याकडे पाळीव प्राणी आहेत. मुळे साहेब लक्षात ठेवा, मी सांगितलेलं ऐकलं पाहिजे आणि ते सगळे माझं ऐकतात. आणि म्हणून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पग पासून जगामध्ये सगळ्यात भयानक म्हणून पिटबुल जो बघितला जातो त्याला पण मी माणसाळवलेला आहे. त्याच्यामुळे मी पिटबुलला माणसाळवू शकतो तर मी कोणावरही उपाय करू शकतो, हे देखील सगळ्या अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं. आणि म्हणून ही काळाची गरज आहे रत्नागिरीमधली. आज अनेक डॉक्टर्स आहेत, परंतु अशा पद्धतीची इमारत नसल्यामुळं ज्यांच्यावर आम्ही पाळीव प्राणी म्हणून प्रेम करतो, कदाचित काही काही लोक तर माणसापेक्षा त्याच्यावर जास्त प्रेम करतात आणि माणसं एक वेळ फसू शकतात पण पाळीव प्राणी फसू शकत नाही. अशा लोकांना आपण आज एक फार मोठं सुविधा उपलब्ध करून देतोय आणि ती महाराष्ट्रातली नंबर 1 सुविधा माझ्या रत्नागिरीमध्ये मी जिल्ह्याचा पालकमंत्री असताना सुरू होते, त्याचं देखील आंतरिक समाधान नक्कीच माझ्यासारख्या पालकमंत्री आहे. पण कांबळे साहेब, मला आपल्याला एक विनंती करायची आहे. आपण ज्यांची नावं घेतोय की ज्यांच्या संकल्पनेतनं हे सुरू झालं, त्यांची इच्छा होती, मला असं वाटतं की आपल्या अधिकाऱ्यांनी नुसतं त्यांचं नाव घेण्यापेक्षा त्यांनी कसं काम केलंय ह्याचा खऱ्या अर्थानं आदर्श घेतला तर मला असं वाटतं ती खरी त्यांना श्रद्धांजली. तर आज आपण इमारतीसाठी त्यांचं नाव देऊ, आपण काहीतरी ऑपरेशन थिएटरला देखील त्यांचं नाव दिलेलं आहे, पण कामाची पद्धत जर आपण आत्मसात केली तर मला असं वाटतं की अतिशय चांगली प्रतिमा आपल्या विभागाची देखील उभी राहील. थोडंफार आता तुमचं सगळ्यांचं कौतुक केल्यानंतर मार्केटमधली वस्तुस्थिती काय ते देखील तुम्हाला सांगितली पाहिजे. कांबळे साहेब, आपल्याबद्दलच्या अधिकाऱ्यांबद्दलचं मार्केटमध्ये मत काय याची देखील जाणीव आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. कारण तुम्ही ज्यावेळी अशा प्राण्यांवर ट्रीटमेंट करता त्यावेळी त्याला जीवदान देत असता आणि जीवदान देण्यामध्ये फक्त काय पाळीव प्राणी आम्ही जे घरी वापरतो त्यातले नाही आहे, जे उत्पन्न देणारे देखील प्राणी आहेत त्याचा देखील याच्यामध्ये समाज. आता मला तुम्ही गोपूजा करायला सांगितली आणि त्याच्यानंतर आपण या कार्यालयाचं उद्घाटन केलं. आज किती पद्धतीनं आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. आज आपण गाडी केली, पण ती गाडी फिरणार आहे का? म्हणून मी नारळ शेतकऱ्याच्या हस्ते वाढवून घेतला. निवडणूक 3 महिन्यानंतर आहे, मी नारळ वाढवलं आणि तुम्ही गाडी नाही फिरवली, तेवढा फोटो टाकून विरोधक प्रचार करतील, आपण नारळ यांना फोटो. म्हणून शेतकऱ्यांना नारळ वाढवलाय, आपली जबाबदारी वाढली, त्याच्या भावना त्या शेतकऱ्याच्या त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे ती गाडी चालली पाहिजे आणि आवश्यक आहे त्याच्या घरामध्ये तातडीनं पोहोचली पाहिजे. ही उपाययोजना आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. नुसतं इमारतीचं मॉडेल नको बनवूया महाराष्ट्रासाठी, कामाचं देखील मॉडेल हे महाराष्ट्रानं आपला आदर्श घेतला पाहिजे अशा पद्धतीनं बनवणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही बनवाल याची पूर्ण खात्री मला आहे. आयुक्तांनी फोटो बघून आमची बिल्डिंग किती चांगली आहे किती वाईट आहे सांगितलं, तुम्हाला त्यांनी पाठवलं, तुम्ही देखील आला. पण अशा कार्यक्रमाला यायची आयुक्तांची देखील जबाबदारी आहे.
आज मला तुम्ही सांगितलं की एवढी पदं रिक्त आहेत, एवढी पदं भरली पाहिजेत. आज आयुक्त जर इथं असते तर एवढी इमारत होऊन सुद्धा त्याच्यामध्ये किती अधिकारी बसणार आहेत हे त्यांना कळलं असतं. आणि अधिवेशन तर संपलेलं आहे, आता अधिवेशनाचं कारण कोण सांगू शकत नाही. पण माझा विनंती माझा सल्ला आयुक्तांना सांगा की अशा आदर्शवत कार्यक्रमाला आयुक्तांनी गेलं पाहिजे आणि नुसत्या आयुक्तांनी नाही गेलं पाहिजे, तुमच्या प्रधान सचिवांनी देखील आलं पाहिजे. कारण शेवटी ही जागा जबाबदारी शासन म्हणून सांघिक आहे. कांबळे साहेब, तुमच्या एकट्याची नाही, माझ्या एकट्याची नाही, आपल्याकडनं आज अपेक्षा वाढल्या आहेत. आज दवाखाना आपण इथं घातलाय. मला मगाशी कोणीतरी सांगितलं की चांगल्या पद्धतीचं एक्सरे मशीन आहे, चांगल्या पद्धतीचं अजून काय काय मशिनरी आहे, ती कमीत कमी चालावी ही माझी मनापासूनची इच्छा आहे. कमीत कमी पाळीव प्राणी जनावरं या ठिकाणी टेस्टिंगला यावं एवढी त्यांची त्या जनावरांची देखील प्रकृती चांगली राहिली पाहिजे. पण ते समजा जर आले तर एक्सरे करणारा माणूस तर पाहिजे. एकच माणूस जर ऑपरेशन करणार असेल, एकच माणूस जर ऑपरेशन करून एक्सरे काढणार असेल, तोच इंजेक्शन देणार असेल, तर कधीतरी लोक देखील आपल्याला इंजेक्शन देऊ शकतात, याची देखील जाणीव आपल्याला असली पाहिजे. कारण इमारती नुसत्या बांधून उपयोग नाही. आता बाजूला मेडिकल कॉलेजची इमारत आहे. मेडिकल कॉलेजला गेल्यानंतर माझा आग्रह होता सरकारकडे की सगळे डॉक्टर्स भरले पाहिजेत. आणि आज मला सांगताना आनंद होतो की तिथं देखील आज येताना अधिवेशन संपल्यानंतर 8 डॉक्टरची ऑर्डर काढून मी रत्नागिरीमध्ये आलो. आणि म्हणून माझी इच्छा आहे की मोठ्या अधिकाऱ्यांनी देखील अशा कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे. कारण शेवटी या सगळ्या सुविधा ह्या आपल्यासाठी नाही आहेत. आज या कॉन्फरन्स हॉलमध्ये आपण जे बसलो एसीमध्ये, असेच रोज शेतकरी बसले पाहिजे. शेतकऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे, शेतकऱ्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे की तुमच्याकडची असणारी जी जनावरं आहेत, मग गायी असतील, म्हशी असतील, शेळी मेंढ्या असतील, त्याच्यामध्ये डॉग असतील, त्यांना कशा पद्धतीनं आपण त्यांचं संगोपन केलं पाहिजे, कशा पद्धतीनं त्यांना वाढवलं पाहिजे, हे आपण मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. आणि रत्नागिरी शहरासह महाराष्ट्राचा कळीचा मुद्दा काय? उन्हाळ जनावर आणि उन्हाळ कुत्रे. काय त्या बिचारांचा दोष आहे? मला वाटतं जर अवेअरनेस शेतकऱ्यांमध्ये निर्माण केला, आज रत्नागिरी शहरातल्या 2 वाड्या मी सांगू शकतो, फक्त राजकारणात असल्यामुळं आरोप प्रत्यारोप नको, आणि आम्हाला पण भीती आहे उद्या त्यांना सल्ला द्यायला गेल्यानंतर आमची मतं कमी होतील की काय. पण फक्त शेतीसाठी गुरांना वापरायचं आणि नंतर खायला रस्त्यावर सोडून द्यायचं, ही प्रवृत्ती बंद करण्याची जबाबदारी देखील तुमच्या विभागाची आहे. अशा शेतकऱ्यांना आपण बोलवलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की तुमचं जनावर रस्त्यावर जर गेलं त्याच्यातनं बळी किती गेलेले आहेत, बळी किती जाऊ शकतात, हे देखील अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. आणि कुत्र्यांचं, उन्हाळ कुत्र्यांचं प्रमाण जे रस्त्यावर वाढलेलं आहे त्याला देखील कारण बरीच आहे, मग ते कसं कमी करता येईल यासाठी देखील कांबळे साहेब आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. फक्त शेतीमध्ये आणि घरामध्ये असणाऱ्याच जनावरांचं आपण संगोपन करतो असा मेसेज देखील जाता कामा नये. आता लोकांमध्ये असं समाज ACBC लावलेलं आहे, फक्त मोठ्यांचेच कुत्रे इकडे येणार आहेत, मोठ्यांचेच गुरं इकडे येणार आहेत, असं देखील जाता कामा नये. तर माझी विनंती आहे की या इमारतीचा उपयोग सर्वसामान्य माणसाला झाला पाहिजे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना झाला पाहिजे, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो.
अधीक्षक अभियंता देखील इथं आहेत, कार्यकारी अभियंता इथं आहेत, त्यांना देखील सूचना करतो की उद्याच धोत्रेकरांना सवड असेल तर उद्याच धोत्रेकर या इथं, त्याचं एस्टिमेट बनवून टाका, सवड असेल तर. आपल्या सगळ्या कार्यबाहुल्यातनं जर वेळ मिळाला, विविध कार्यबाहुल्यातनं इथं यावं, एस्टिमेट करावं, तातडीनं त्याला मंजुरी देण्याची जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं माझी आहे. पण अशी सुविधा जर रत्नागिरीमध्ये हेडक्वार्टरची सुरू तुम्ही जर करणार असाल तर त्याच्यासाठी पैसे कमी पडणार नाहीत, ही जबाबदारी पुन्हा एकदा ठेकेदारांचं देखील कौतुक करतो, सगळ्या अधिकाऱ्यांचं देखील कौतुक करतो आणि ज्यांनी ही इमारत बांधली, ज्यांच्यासाठी बांधली, त्यांनी मात्र या इमारतीचा सदुपयोग करावा एवढीच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आपण आपला व्यस्त वेळ काढून या ठिकाणी आलात, आमचा उत्साह वाढवला आणि या कामासाठी भरघोस निधी पण आपण उपलब्ध करून देण्याचे जाहीर केलं, त्याबद्दल पशुसंवर्धन खात्यामार्फत मी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो.